शिरपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या कारवर मुंबई आग्रा महामार्गावरील टेहरे चौफुली परिसरात इथं सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. शहरातील छावणी पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेनं मोठी कारवाई करत तब्बल 40 किलो गांजा जप्त केला. या प्रकरणी मुंबईतील तिघांना अटक करण्यात आली. रविवारी दिनांक 6 रोजी रात्री पोलिसांनी ही कारवाई केली असून यात एक महिलेचा देखील समावेश आहे. संशयितांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी सारिका नायडू, समशेर अली उर्फ समीर आणि संतोष वाडीवेल तिघं राहणार मुंबई यांना ताब्यात घेतलंय. संशयित आरोपी हे कार क्रमांक MH 1 AB 6594 या कारमधून प्रवास करत होते. तपासणी दरम्यान कारच्या डिक्कीत 2 गोण्या तसंच एक बॅगेत 3.17 लाख किमतीचा गांजा मिळून आला. तत्काळ तिघांनाही अटक करून NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात न्यायालयानं आरोपींना 10 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यातील अंमली पदार्थांची तस्करी उघडकीस आली असून मोठ्या प्रमाणात ड्रग्ज पुरवठा साखळीवर पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक संधू आणि सहाय्यक अधीक्षक गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक जाधव तसंच छावणी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं केली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या कारवाईचं कौतुक करत संबंधित पथकाचं अभिनंदन केलंय. दरम्यान या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून आरोपींचे पूर्वीचे गुन्हेगारी रेकॉर्ड तसंच त्यांचे अन्य साथीदार व गांजाचा स्रोत याचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत. RB न्यूजसाठी मलिक शेख, मालेगाव.